नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये राघवला गोळी लागली आहे हे कळताच राघवची फॅमिली हॉस्पिटलमध्ये दाखल होते. तेव्हा आता राजश्री खूपच रडायला लागते. तर राघवचे वडील त्यांना म्हणतात की प्लीज शांत हो राजश्री, रडू नकोस, काही होणार नाही आपल्या मुलाला, तो ठीक होईल. तर राजश्री म्हणते की ते ठीक आहे हो, पण मला माझ्या मुलाची खूप काळजी वाटत आहे. त्यानंतर तिथे नर्स येते. तर त्या नर्सला राघवचे वडील म्हणतात की अहो, आतमध्ये ज्या माणसाला आणलेलं आहे त्याला कोण घेऊन आलं इथे, कोणी होतं का त्यांच्यासोबत? त्यावरती नर्स सिंधूकडे बोट करून म्हणते की हो, ते बघा ती बाई होती आणि ती असते सिंधू. सिंधूला पाहून राजश्री मधू उभ्याच राहतात आणि मग आता सिंधू त्यांच्याजवळ येते. तर राजश्रीला खूपच छान वाटतं की माझ्या राघवला सिंधूने पुन्हा एकदा आज वाचवलं असं म्हणतच ती आता सिंधूला मिठी मारते. त्यानंतर राजश्री म्हणते की सिंधू कसं काय झालं गं हे? तेव्हा आता सिंधूला सांगावं लागतं की सगळी घडलेली घटना. मग सिंधू सांगते की राघवला कोणीतरी गोळी मारली आणि तिथून पळ काढला. त्यानंतर मी राघवला एका गाडीवर बसवून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी घेऊन आले. तो माणूस कोण होता याचा काहीच पत्ता नाही आहे, पण त्यावेळेला मला राघवला वाचवणं खूप इम्पॉर्टंट होतं. त्यामुळे मी कसलाही विचार न करता एका माणसाची बाईक घेऊन त्या बाईकवरती राघवला इथे ॲडमिट करण्यासाठी घेऊन आले. त्यानंतर पुढे तो माणूस कोण होता काय होता याचा आपल्याला शोध घ्यावा लागेल. हे पाहून इकडे मधूला खूप जळण होते. मधू आता सिंधूला म्हणते, काय गं, राघवला गोळी लागली त्याच वेळेला तू तिथे काय करत होती? याचा अर्थ असा का की तुम्ही दोघं मला माझ्या विरहित बाहेर भेटतात का? असं समजावं लागेल ना. आता तुझं लग्न ठरलं आहे म्हणून तुला बाहेर भेटायचं असतं का राघवला? असं टॉर्चर करताना दिसणार आहे ती सिंधूला. त्यावर सिंधू म्हणते की काय बोलताय तुम्ही मधुताई, हे असं कसं बोलतात तुम्ही? मी राघव घरी आले नाही, राघवचा फोनही उचलत नव्हते, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. मी जस्ट त्यांना पाहायला गेली तेव्हा आता ते रस्त्यामध्ये गाडीमध्येच बसत होते आणि त्यानंतर त्यांना गोळी लागली म्हणून मला त्यांच्याजवळ जावं लागलं आणि त्यांना वाचवणं खूप गरजेचं होतं. तुम्ही नेहमीच गैरसमज का करून घेतात? ही वेळ अशी भांडण्याची नाही आहे. त्यावर आता मधू गप्प बसते. त्यानंतर आता इकडे विशाल काजलला म्हणत असतो की काजल, मी त्या राघवला गोळी मारून आलेलो आहे, पण लक्षात ठेवतो जर ह्याच्यातून वाचला ना तर माझं काही खरं नाही. एक काम कर ना, आता तूच मला वाचवू शकते ह्या सगळ्यांमधून. आता मी जे सांगतोय ते तू करायचं. त्यावर आता काजलला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण विशाल तिला म्हणतो की तू राघव जिथे ॲडमिट आहे त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचं औषध चेंज करायचं, मी जे सांगतोय तेच कर. आता काजल तयारीत असते. काजल तिथे नर्स म्हणून येते आणि राघवला एक इंजेक्शन देणार असते. तितक्यातच तिथे सिंधू येते आणि म्हणते की एक्सक्यूज मी, मला तुम्ही कोणतं इले इंजेक्शन देताय ते जरा दाखवतात का? तुम्ही इथे नवीन आहात का? मग मला औषधाचं नाव सांगा. त्यानंतर ती काजल खूपच घाबरते आणि ती ते औषध सिंधूला देते. सिंधू ते औषध हातात घेते तर सिंधूच्या लक्षात येतं की त्या औषधाला लेबलच नाही आहे, हे कोणतं औषध आहे असं ती रा काजलला म्हणते. त्यावर काजलला काही सु सुचत नसतं की आता काय बोलावं. ती शांत बसते, पण सिंधू तिला पुन्हा पुन्हा म्हणते की याच्यावर नावही नाही आहे आणि लेबलही नाही आहे, हे औषध कसं काय राघवला द्यायचं, असं म्हणून ती आता काजलला खूपच घाबरवत आहे. तर आता काजल काय उत्तर देणार हे पाहणं खूप गरजेचं ठरणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांना नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.